तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
विकासाबद्दल काँग्रेस पक्षाचे लोक कधी बोलत नाहीत ना देशातले, राज्यातले व कोल्हापूर जिल्ह्यातले. आज सुद्धा आमच्यासमोर काँग्रेसचे नेते आहेत, ते विकासावर बोलतात का? प्रत्येक वेळी भावनिक मुद्दा काढायचा. आमचं ठरलंय, कोल्हापूरचं ठरलंय, महिलांचा अपमान झाला, गादीचा अपमान झाला. 'कूणाचे काही ठरलेले नसते, फक्त बंटी पाटलांचे ठरलेले असते, असा घणाघात खासदार धनंजय महाडिक यांनी केला. कोल्हापूर लोकसभेचे महायुतीचे उमेदवार प्राध्यापक संजय मंडलिक यांच्या प्रचारार्थ आज राधानगरी तालुक्यातील चंद्रे, कसबा वाळवे, पालकरवाडी, शेळेवाडी, माजगाव, अर्जुनवाडा परिसरामध्ये संपर्क दौरा काढण्यात आला होता. या दौऱ्यात चंद्रे तालुका राधानगरी येथील भैरवनाथ चौकामध्ये आयोजित केलेल्या सभेत ते बोलत होते. ते पुढे म्हणाले की काँग्रेस पक्षाने देशावर 68 वर्ष राज्य केले हे आपण सर्वांनी पाहिले आणि भ्रष्टाचार आणि घोटाळेबाज सरकार म्हणून 2014 साली देशाने त्यांना नाकारले व नरेंद्र मोदी यांच्या हाती देशाची सत्ता दिली. काँग्रेसने 68 वर्ष सत्ता भोगल्याने त्यांना लोकांच्या भावनांशी कसे खेळायचे हे त्यांना माहीत आहे. निवडणूक आली की कुठला तरी भावनिक मुद्दा पुढे करतात. म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार प्राध्यापक संजय मंडलिक यांना विजयी करा असे आवाहन त्यांनी केले. तर प्राध्यापक संजय मंडलिक यांना प्रचंड मतांनी निवडून आणण्यासाठी राधानगरी भुदरगड आजरा विधानसभा मतदारसंघातून प्रचंड मताधिक्य देणार असल्याचे सांगितले. खासदार प्राध्यापक संजय मंडलिक यांनी चंद्रे गावात गट तट न पाहता 35 लाख रुपयांचा निधी दिला असल्याचे सांगितले. समारंभापूर्वी चंद्रे गावातून खासदार धनंजय महाडिक, खासदार प्राध्यापक संजय मंडलिक, आमदार प्रकाश आबिटकर यांनी पदयात्रा काढली. या पदयात्रेत कोल्हापूर जिल्हा भाजपचे ग्रामीण कोषाध्यक्ष BS Patil, Radhanagari तालुका भाजपचे युवा नेते बाबा महाडिक, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष रवीश पाटील, चंद्रेगावचे शिंदे गटाचे नेते भरत माळवी, माजी उपसरपंच नेताजी साठे, सामाजिक कार्यकर्ते सुनील दत्तात्रय पाटील, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष संभाजी आरडे, राधानगरी तालुका वाहतूक संघटनेचे अध्यक्ष धनाजी पाडळकर, भाजपचे युवा नेते महेशदादा पाटील, डॉक्टर सुभाष जाधव, विनायक कुलकर्णी आदी उपस्थित होते. प्रारंभी स्वागत महेशदादा पाटील यांनी केले. आभार बाळासाहेब पाटील यांनी मानले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक साहेब, ज्यांचं चिन्ह धनुष्यबाण आहे, या धनुष्यबाणासमोर बटन दाबून त्यांना आशीर्वाद द्या, मोदींचे हात बळकट करा, ही विनंती करण्यासाठी आम्ही आपल्या चंद्रे गावामध्ये आलेलो आहे. उपस्थित असणारे उमेदवार मंडलिक साहेब, या विभागाचे कर्तव्यदक्ष आमदार प्रकाशरावजी आबिटकर, भारतीय जनता पार्टीचे आमचे या विभागाचे प्रमुख Sambhajirao Arde, doctor Subhash Patil, BS Patil, Yuvraj Patil, Mahesh Shekhar आणि सर्व गावातील ज्येष्ठ आणि युवक मित्र बंधूंनो, खरं म्हणजे आबिटकर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आपण सगळे या देशामध्ये होत असलेले जे बदल आहेत त्याचे साक्षीदार आहात. एकीकडे काँग्रेस आहे ज्यांनी 68 वर्ष या देशावर राज्य केलं आणि आपण सर्वांनी पाहिलं एक भ्रष्टाचार आणि घोटाळेबाज सरकार म्हणून 2014 साली देशातल्या नागरिकांनी त्यांना नाकारलं आणि मोदीजींच्या हातामध्ये सत्ता दिलेली आहे. आज या जिल्ह्यामध्ये सुद्धा आणि या राज्यामध्ये अभूतपूर्व परिस्थिती निर्माण झालेली आहे, अतिशय अनुकूल परिस्थिती, ज्यामध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी आणि घटक पक्ष इतिहासात पहिल्यांदा एकत्रित येऊन या निवडणुकीला सामोरं जात आहेत आणि त्याचे उमेदवार संजय मंडलिक साहेब आहेत. तुम्ही बघा, या पश्चिम Maharashtra मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा पूर्वीचा जो पगडा होता त्यामध्ये आता मोठा शिरकाव भाजप आणि शिवसेनेने घेतलेला आहे आणि त्याचा निश्चित फलस्वरूप आपल्याला या जिल्ह्यामध्ये सुद्धा पाहायला मिळतं. आपल्याला सर्वांना खूप जागरूक होऊन या निवडणुकीला मतदान करावं लागेल, कारण समोर असणारा जो काँग्रेस पक्ष आहे ते 68 वर्ष सत्ता केल्यामुळं त्यांना लोकांच्या भावनेशी कसं खेळायचं याची कल्पना त्यांना आहे. निवडणूक आली की कुठला तरी भावनिक मुद्दा काढायचा. विकासाबद्दल काँग्रेसचे लोक कधीच बोलत नाहीत, ना देशातले नेते बोलतात, ना राज्यातले, ना आपल्या जिल्ह्यातले. आज सुद्धा आमच्या समोर काँग्रेसचे नेते आहेत, विकासाबद्दल काय बोलतात का बघा. प्रत्येक वेळी काय तर भावनिक मुद्दा करायचा, आमचं ठरलंय, कोल्हापूरकरांचं ठरलंय, कोल्हापूरनं ठरवलंय, महिलांचा अवमान झाला, गादीचा अवमान झाला, कुणाचं काय ठरलेलं नसतं, हेच एकट्याचंच ठरलेलं असतं. परंतु तो आपल्यावर लादण्याचा प्रयत्न करतात. एकीकडे आम्ही आहोत ज्यांनी या जिल्ह्याला विकासाची दिशा दिलेली आहे. या जिल्ह्यामध्ये जसं आबिटकर साहेबांनी उल्लेख केला, खूप मोठमोठे प्रकल्प कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आलेले आहेत. कोल्हापूर सातारा 6 लेन कॉन्क्रीटचं काम चालू आहे, 3,500 करोडचा प्रकल्प आहे. कोल्हापूरचं विमानतळ 274 कोटी रुपयाचं पूर्ण झालं. बास्केट ब्रिज 170 करोड रुपयाचा चालू आहे. संकेश्वरून बांद्याला जाणारा रस्ता 2200 करोडचा चालू आहे. कोल्हापूर रत्नागिरी हायवे 4 लेन कॉन्क्रीटचं काम चालू आहे. कोल्हापूर शहराला अंतर्गत 100 करोड रुपये रस्त्यांसाठी मिळालेले आहेत. 100 इलेक्ट्रिक बसेस मंजूर झालेले आहेत. म्हणजे जेवढं काही कोल्हापूरला करता येईल, जेवढं काही शक्य आहे ते केंद्र सरकारच्या माध्यमातून आपल्याला मिळालेलं आहे. आणि राज्य सरकार सुद्धा आता आपल्या विचाराचं आहे. आपल्या विचाराचं म्हणजे आपण जी काही कामं सुचवू, जी प्रलंबित कामं आहेत ती देण्याचं काम एकनाथ शिंदे सरकार आणि त्यामध्ये फडणवीस साहेब आणि अजितदादा हे दोघं मिळून करत आहेत. म्हणून आपल्याला या गोष्टीची जाणीव असली पाहिजे की 10 वर्षामध्ये आपल्या देशातील सर्व घटकांना न्याय देण्याची भूमिका प्रधानमंत्री मोदींच्या सरकारने घेतलेले आहे. ज्याचा आवर्जून उल्लेख करावा लागेल ते म्हणजे या देशातल्या 80 करोड लोकांना विना शुल्क रेशन देण्याचं काम चालू आहे, गेले 3 वर्ष झालं. आणि हा कार्यक्रम पुढे 5 वर्ष 2029 पर्यंत आपल्याला मोफत राशन मिळणार आहे. ही काय छोटी योजना आहे का? त्याला 3.5 लाख करोड.
च्या निमित्तानं आता प्रचाराचा दौरा सुरू झालेला आहे. खरं म्हटलं तर या सगळ्या भागामध्ये सभा मोठ्या घ्यायला पाहिजेत, पण प्रत्येक गावाच्या मतदारसंघाची संख्या बघितली तर 938 गावं आणि वाड्या वस्तीसह 1200 गावं, आणि प्रत्येक गावामध्ये मोठ्या मोठ्या सभा घेऊन वेळ घालण्यापेक्षा काही ना काही स्वरूपात भेट देणं या निमित्तानं आज आम्ही आलो. खरं म्हटलं तरी देशाची निवडणूक आहे आणि देशाची निवडणूक देत असताना त्या पद्धतीचा विचार आपण केला पाहिजे. गावाच्या ग्रामपंचायतीला विचार केला, गटातटाच्या राजकारणाचा विचार केला आणि एखादं चुकलं तर ते दुरुस्त होऊ शकतं. जिल्हा परिषदला सुद्धा आपली चूक झाली तर ते दुरुस्त होऊ शकतं. लोक विधानसभेला सुद्धा चूक झाली तर ते सुद्धा दुरुस्त होऊ शकतं. पण देशाच्या निवडणुकीच्या वेळी आपण जर मतदान करायला चुकलो आणि देश अस्थिर झाला तर ते मात्र आपल्याला परवडणार नाही. आणि या भूमिकेतनं गेली 10 वर्ष भारतीय जनता पक्षाचे नेते आणि या देशाचे यशस्वी पंतप्रधान मोदीजींच्या हाती या देशानं सत्ता सोपवली आणि 10 वर्षामध्ये अतिशय यशस्वीपणानं त्यांनी कारभार केला. त्याचा पाढा थोडक्यामध्ये सांगण्याचा प्रयत्न मुन्ना साहेबांनी केला. मी म्हणजे अधिक त्यामध्ये वेळ घेत नाही, पण या निमित्तानं मला सांगितलं पाहिजे, मुन्ना साहेबांनी देशामध्ये झालेल्या योजना सांगितल्या, आमदार साहेबांनी या राज्यामध्ये जाणारी प्रगती सांगितली आणि खरोखरच विकासाच्या संकल्पना ज्या आपल्या आहेत, रस्ते झाले पाहिजेत, इमारती झाल्या पाहिजेत, आरोग्याच्या सोयी असल्या पाहिजेत, शाळा झाल्या पाहिजेत, या गोष्टी तर झाल्याच पाहिजेत. पण मानवी जीवन जे आहे ते सुद्धा उन्नत करण्यासाठी समाज घटकांच्यासाठी सुद्धा काही ना काही सरकारने केलं पाहिजे. या भूमिकेतनं केंद्र सरकारनं आणि राज्य सरकारनं काम केलं. म्हणून अनेक उदाहरणं देतील, त्यातले महत्वाचं एक उदाहरण देतो. अलीकडच्या काळामध्ये अतिशय तेवत असलेला प्रश्न, मराठा आरक्षणाच्या बाबतीत तीव्र आंदोलन झाली आणि या मराठाच्या आरक्षण, या मराठ्यांना आरक्षण मिळावं या भूमिकेतनं मराठा समाजानं आंदोलन केल्यानंतर Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री यांनी शिवसेनेच्या एका अधिवेशनामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली आणि कोणत्याही स्वरूपामध्ये टिकणारं आरक्षण आम्ही देऊ या पद्धतीचं त्यांनी शपथ घेतल्यानंतर टिकणारं आरक्षण त्यांनी दिलं आणि मराठ्यांच्या संदर्भात दिलासादायक अशा पद्धतीचं काम झालं. फक्त मराठा समाजासाठीच नाही तर मागासवर्गीय समाज असतील, इतर समाज असतील, यांना सुद्धा बार्टीसारख्या योजना राबवून त्या समाजातल्या लोकांना सुद्धा उन्नत करण्यासाठी प्रयत्न केला. उदाहरण द्यायचं झालं तर कालच झालेल्या UPSC परीक्षेमध्ये उत्तूरची आमची हुशारी कांबळे या बार्टीच्या संदर्भात अभ्यास करून करून ती UPSC collector होणार आहे मुळे. आणि अशा पद्धतीनं विविध समाज घटक सुद्धा समाजाच्या मुख्य राजकारणाच्या समाजकारणाच्या मुख्य प्रवाहामध्ये यावे या पद्धतीचे निर्णय केंद्र सरकारनं आणि राज्य शासनानं राबवले. आणि मग देश प्रगतीकडे चाललाय, समाज प्रगतीकडे गेला पाहिजे, समाजातला सामान्य माणूस सुद्धा त्यामध्ये सहभागी झाला पाहिजे. आणि मग सबका साथ, सबका विश्वास, सबका प्रयास या भूमिकेतनं या देशामध्ये काम करत असताना प्रत्येक समाज घटकाला वाटलं पाहिजे की आपला देश आहे आणि या देशामध्ये फक्त आपण नागरिक नाही तर हा देश चालवण्यासाठी समर्थपणानं आपण त्यात भागीदारी करतोय या पद्धतीची भूमिका घेण्याची संधी आणि या पद्धतीचा अधिकार त्या या निमित्तानं लोकांना प्राप्त झाला आहे. अशा पद्धतीचे एक वातावरण मोदीजींच्या नेतृत्वाखाली निर्माण झाले आणि या मोदीजींच्या नेतृत्वाखाली हा देश भक्कम बनणार राहणार आहे, अधिक सामर्थ्यवान होणार आहे, आर्थिकदृष्ट्या सुद्धा हा देश जगाच्या बरोबरी स्पर्धेमध्ये जाणार आहे. हे सगळं असताना आपण बघितलं की 2004 पासून 2014च्या काळामध्ये काँग्रेसचं UPA government होतं. या काळामध्ये मुन्ना साहेबांनी तर वेळेवर सांगितलं नाही, पण अनेक भ्रष्टाचार झाले आणि त्यांना लोकांनी बाजूला केलं. आणि त्यानंतरच्या 10 वर्षामध्ये बघितलं देशाची उत्तुंग प्रगती झाली. ही देशाची उत्तुंग प्रगती अशीच राहावी यासाठी मोदीजींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करावं या भूमिकेतनं सगळ्या देशामध्ये लोक आता तयार झालेले आहेत. आणि आपल्या Maharashtra मध्ये सुद्धा या लोकसभेच्या निवडणुका होत असताना महायुती म्हणून शिवसेनेचा घटक पक्ष असलेल्या माझ्यासारख्याला उमेदवारी दिलेली आहे. तर माझ्या धनुष्यबाण या चिन्हावर भरपूर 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 असं मतदान देऊन मला पुन्हा एकदा काम करण्याची संधी द्या. या गावामध्ये सुद्धा मुन्ना साहेब, या गावामध्ये सरपंच कोण आहे, सत्ता कोणाची आहे, पार्टी कोणाची मी बघितलं नाही. आता आंबेडकर साहेबांनी विचारून ती मंडळी कोण, हा 35 लाख रुपये मी दिलेले आहे. आणि म्हणून ती मंडळी आता कुठे गेली असतील तर जरूर या गावासाठी ते दिलेले आहे, एवढी नोंद घ्या. तर आमच्याकडनं सगळे फायदे करून घेतलेले, आपली ठरलेवाली सगळी लुटून गेली आम्हाला. आणि एवढंच लक्षात आपण राहू दे, मग एखाद्या गावामध्ये दिला असेल, एखाद्या गावामध्ये दिलं नसेल, पण आंबेडकर साहेबांनी कुठलं गाव वंचित ठेवलेलं नाही. आणि आंबेडकर साहेबांच्या बरोबर आम्ही काम करत असताना या विभागामध्ये विकास कामासाठी कुठून निधी दिलेलं नाही असं एकही गाव शिल्लक राहणार नाही. म्हणून आंबेडकर साहेबांना या भागामध्ये पाणीदार आमदार म्हणतात. खरं म्हटलं तर ज्या पद्धतीनं गडकरी साहेबांना रोडपट्टी असं म्हणतात, तसे आमदार सुद्धा, आमदारांनी मला वाटते या भागामध्ये रोड कुठला शिल्लक ठेवलेला नाही.
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आदरणीय संजयदादा मंडलिक साहेबांच्या उमेदवारीला आपण तमाम सगळ्या चंद्रेवासियांनी साथ द्यावी, आशीर्वाद द्यावा अशा पद्धतीची विनंती करण्यासाठी आम्ही सगळेजण आलोय. देशाचं नेतृत्व करणारे आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली या देशाची प्रगती अत्यंत वेगाने होते आणि या वेगाने होत असणाऱ्या प्रगतीचा प्रत्येक टप्पा आपल्या सगळ्यांना दिसतोय. गारगोटी कोल्हापूर रस्ता असेल आणि इथून आता चंद्रे फाट्यापासून वाळव्यापर्यंत जाणारा रस्ता असेल, या सगळ्या प्रगतीमध्ये आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांचं, राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचं, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं खूप मोठं योगदान अजितदादा पवार साहेबांचं आहे. आणि या सगळ्यांचा निश्चितपणाने उपयोग भविष्य काळातल्या विकासाच्या राजकारणासाठी अत्यंत चांगल्या पद्धतीने होणार आहे. या सगळ्या गोष्टींसाठी एका बाजूला देश पातळीवरती आणि दुसऱ्या बाजूला राज्य पातळीवरती सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीचं संघटन होत आहे. आणि त्या संघटनेबरोबर जिल्ह्यातल्या आणि तालुक्याच्या राजकारणामध्ये सुद्धा एका बाजूला राज्याचे उच्च शिक्षण मंत्री आदरणीय चंद्रकांतदादा पाटील आणि मुन्ना महाडिक साहेब असतील, आदरणीय या ठिकाणी पालकमंत्री मुश्रीफ साहेब आणि त्यांच्यासोबत काम करणारे सन्माननीय के पाटील साहेब किंवा सर्वच मान्यवर असतील, आदरणीय बीजेपीचे जिल्हाध्यक्ष आणि तालुका अध्यक्षांपासून संभाजीराव आरडे साहेबांपासून डॉक्टर साहेब सगळे आपण मंडळी असो, अतिशय ताकदीनं शक्तीनं सन्माननीय संजय दादांच्या या उमेदवारीच्या पाठीमागे आपण सर्वजण आहोत. तमाम चंद्रेवासी यांनी सुद्धा आम्हा सगळ्यांना महायुतीच्या या उमेदवाराला देशाचे नेते नरेंद्रजी मोदी यांना अबकी बार 400 पार हा जो काही नारा आम्ही दिलेला आहे तो पूर्ण करण्यासाठी आपण सगळ्यांनी ताकदीनं शक्तीनं साथ द्यावी अशा पद्धतीची विनंती करतो.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.